हॅलो एव्हरीवन, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळचं सगळं आवरलेलं आहे आणि सकाळ सकाळी काल रात्री आमच्या आईंनी म्हणजे सासूबाईंनी आमच्या इकडे शेंगा असतात ते सोले वगैरे पावटा वगैरे असतात, तर ते सकाळी दिले. आणि आज मेन म्हणजे त्याची भाजी असते आमच्याकडे आणि भाकरीवरती भोगीच्या तीच भाजी असते. आमच्याकडे मिक्स भाजी करत नाही, त्याचीच भाजी देतात आणि वडे करतात आमच्याकडे. ते वडे मी संध्याकाळी करणार आहे आणि तिखट करणार आहे. गोड काल मी सं काल दिदींच्याकडे केले, ते गोड झालेले आहेत. आता ह्यांना तिखट आवडतात म्हणून तिखट करणार आहे वडे. आणि आता तिळगुळ वाटायला चालले. दीदी येऊन गेली, दीदी आणि मी ताईंच्या घरी चालले. सकाळी हे जाऊन आलेत कारण जे साहित्य दिलेलं होतं त्यांना सुद्धा पाहिजे होतं. One minute. तर अचानक मित्राचा फोन आला, कारण प मम्मीला ना फोन घेऊन द्यायचा आहे, तिला यूट्यूब वगैरे पाहिजे त्या मोबाईलमध्ये. मग ते सांगायला फोन केला की अवेलेबल आहेत घेऊन जायला सांग म्हणून. तर आता ताईंच्याकडे जाणार आहे. हे सकाळी ताईंना सगळं साहित्य आलेलं होतं ना, शेंगा वगैरे दिलेल्या आमच्या शेतातल्या वगैरे, दाखवते तुम्हाला काय काय दिले गावावरून. तर ते सकाळी देऊन आले. तर आता आम्ही तिकडे जाणार आहे. आणि आता जस्ट युडी गेला इथून खेळून खेळून, आणि त्याला आता भरवते. त्याचं झालं की मग नंतर आम्ही दोघेही निघू. त्या अगोदर तुम्हाला दाखवते की शेंगा वगैरे कोणत्या आहेत त्या. ह्या बघा, ह्या शेंगा आहेत, ह्या बारीक असतात आणि ह्या असतात हे आपल्या मार्केटमध्ये सहज मिळतात, पण ह्या सहज का बारीक वाटाणे असतात ते सहज मिळत नाहीत. आणि हे सोले आहेत, याच्यामध्ये पत्ताडे, आमच्याकडे पत्ताडे पण म्हणतात आणि सोले पण म्हणतात, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तर हे एवढं असं दिलेलं आहे. आणि आम्हाला तिळगुळ वगैरे दिलेत गावाकडून. तर ह्या राशन संपलेलं आमचं म्हणून त्या त्यानिमित्ताने का होईना सगळं आम्हाला भेटलं गावावरून. आणि मेन म्हणजे आजच त्याचा हे असतो महत्त्व असतं की त्याची आज भाजी केली जाते. सो बरं झालं की आज भेटली आम्हाला. सो आता दीदीकडे जाऊया आणि बघूया ते काय करतात. आमचा बोंदू बघा, बोंदू कसा लोळतोय. उता बरं, आपण जायचं भुबू, चिक्कू दादाकडे जायचं, येणार ना तू? बघा काय आळस, बघा आळस. आणि हा नाब आहे ना, नाब टिक्का काकानी ओढलाय, काकानी. मुलगीच दिसाले खरी ती. उठा उठा, सकाळ झाली, उठा ना. ऍक्च्युली खरं तर आम्ही सकाळी जाणार होतो, म्हणजे दुपारी जाणार होतो, पण हा आमचा साहेब झोपी गेला. मग मी परत घरी गेली, मी आराम केला आणि मग आत्ता फोन केला हिने जाऊया म्हणून, तर हा परत झोपलेला. आले आणि ह्याला उठवलं, बेला चल उठ बाबा म्हटलं. हा, कारण आम्हाला जायचंय भूर, तिलगुल वाटायला जायचंय, आज सगळ्यांना गोल गोल म्हणायचं आहे. ओके चला बाय बाय करा. बाय बाय कर ना, ऐकलं का बघतोस?
तर मी रेडी तर आहे ऑलरेडी. आता हे दोघे पण रेडी आहेत, दीदी पण रेडी आहे आणि आमचा युडी पण रेडी आहे. Let's go. आपण तिळगुळ वाटायला चाललो चिकू दादाकडे, आरू दीदीकडे, सानू दीदीकडे. अगं बाई ग, त्याला लहान मुलं खूप आवडतात. म्हणजे त्याच्यापेक्षा जरा मोठी पाहिजे, खेळकर पाहिजे आणि त्याच्याजवळ आसपास माणसं पाहिजे. आमच्या कॉलनीत सगळी घरं काढायला लागल्यात. इतना पैसा हमको कोई देता तो मैं भी जगह लेके घर बांधती बाबा, सच्ची में. हमको कोई दे नहीं रहा है अभी पैसा. देतात. <laughs> तर आता आम्ही चाललोय ताईंकडे. आता एक्साइटमेंट बघूया ह्या साहेबांची. हो, गाडीवर बसणार तू? गाडीवर बसणार का?
होय, आवडतंय आम्हाला फिरायला.
बसणार गाडीवर? हे बघ चावी, चावी घे. त्याला जेसीबीकडे लक्ष आहे.
तिकडे बघ.
चला आता निघूया आम्ही ताईंच्या घरी पहिल्यांदा. ताईंच्या घरी आता पोचलेलो आहे. ताईंच्या इथे खूप भारी भारी झाडं आहेत, लिंबूची वगैरे, आता बरंचसं तिकडे वगैरे लावलेलं आहे. इथूनच मी एक ते कढीपत्त्याचं झाड आहे ना आमच्या घरी, तर ते इथूनच घेतलेलं होतं. तर ते आता मोठं झालंय. आता जाऊया ताईवरती आहेत की झोपलेत बघूया, कारण टायमिंग हा झोपेचाच असतो इकडच्या पुणेकरांचा. सो बघूया वरती जाऊन. अय आलू दीदीकडे गेला तुम्ही? आलू दीदीकडे गेला?
आता इंदोरला आहे, झोपला तळेगावला होता ना.
हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला. चिकू, ए चिकू, कुठे गेल्या पोरी? अय घरा का इकडे या. तर आता आम्ही तिळगुळ वाटून आलेलो आहोत. तर आमच्याकडे पद्धत आहे म्हणजे ती गावी की वडे करतात आमच्याकडे गव्हाच्या पिठाचे किंवा घाऱ्या म्हण घाऱ्या पण म्हणतात त्याला, ते पण करतात. तर दीदीकडे काल आम्ही गोड वडे केले, आता मी तिखट करते कारण ह्यांना गोड आवडत नाही, मग तिखटच करूया म्हटलं. आता आम्ही गव्हाचे वडे करणार आहोत. कसं कसं आणि कसं रेसिपी, काय काय रेसिपी आणि कोणकोणती त्याच्यामध्ये काय काय ऍड करतो ते तुम्हाला दाखवते. चला आता सुरुवात करूया. ह्या माझ्या घरातल्या वाटीने चार वाट्या मी घेणार आहे. आता गव्हाचं पीठ आहे आणि गव्हाच्याच पिठाचे होतात वडे, इतर कुठले होत नाही.
नाही, तांदळाचे बनवतात की.
हा, मी कधी बघितलं नाही पण म्हणून मला माहित होतं.
हो.
आणि ह्यामध्ये थोडस तांदळाचं पीठ सुद्धा ऍड करूया, म्हणजे जरा खुसखुशीत लागते. चिरडून त्यामध्ये जिरं टाकूया. आपल्या ह्याच्यानुसार जेवढं पीठ आहे तेवढ्या ह्याच्यानुसार टाका. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ऍड करूया हळद, दोन चमचे हळद टाकली मी. त्यानंतर तिखट, जर गोड हवे असतील तर तुम्ही ह्याचे करू शकता, त्याच्यामध्ये भोपळा घालू शकता आणि गोड गुळ. आता मी तिखट करते तर ह्याच्यामध्ये तिखट घालूया. आपल्याला जेवढं तीख हवंय तेवढं तीख. मी अडीच चमचे तीख घातले माझ्या ह्याच्यानुसार. आणि इथे मीठ. तर जसं जसं पाणी लागेल ना ह्याला तसं मळून घ्यायचं आणि आपण जसं चपातीला मळून घेतो तसं पातळ मीडियम टाईप टाईपमध्ये असं मळून घ्या. तुम्ही पण घ्या, मी पण घेते. आमचं जेवण वगैरे आवरून मस्त आता वडे तळायला घेतलेत आणि छान छान फुगतात आमचे. ट्रिक दाखवते एक तुम्हाला, सगळ्यांना माहिती आहे, सगळे करतात, पण माझ्या पद्धतीची तुम्हाला दाखवते. हे बघा, असे वडे इकडे तळले जात आहेत आणि इकडे ना मी तेल लावलंय आणि लाटत नाहीये फक्त. हे बघा, टम असे फुगतायत वडे आमचे छान असे. जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे. हे असे ठेवायचं ह्याच्यामध्ये आणि आपण तेल लावून घ्यायचं अगोदर. आणि असं पिशवीला जाड पिशवी घ्यायची, ती डीमार्ट वगैरे मध्ये मिळते ना तशी घ्यायची आणि अशी पुश करायचं याला मस्त असं.
पिशवी सांग.
जरा तेल लावायचं, माझं तेल जरा कमी पडले आता. झालं, लाटायची पण गरज नाही, रेडी आहे आमचा.
हम्म.
तर वडे केले, पूर्ण झाले वडे, खूप टेस्टी पण झाले. थोडंसं नमक जास्त झालं त्याच्यामध्ये. आणि आत्ता सगळी कामं आवरली, दहा वाजून गेलेले आहेत. आल्यापासून जरा सुद्धा बसलेली नव्हती मी, नुसता फक्त जेवण आणि हे युडीच्या भोवतीच होती मी. आणि दीदी वगैरे गेली आणि दीदीला वगैरे ते गावाकडून आणलेलं सगळं दिलं. आणि आत्ता मी फ्री झाली, आत्ता ब्लॉगिंगला घेते, नाहीतर मगापासून सगळं आवरतच होते मी. आणि आजचा ब्लॉग म्हणाल तर इथंच एंड करते. कसा वाटला ब्लॉग संक्रांतीचा मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला कमे चॅनलला कनेक्ट राहा सतत आणि भरभरून प्रेम द्या. सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर, आणि बस लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. हॅपी मकर संक्रांत अगेन.